काय सांगाल सर, हा नेमका कंटेनर कधी आलाय आणि काय नेमकी माहिती आहे?
आम्हाला माहिती मिळाली की कळंब बीच येथे एक समुद्रावरती कंटेनर तरंगत आहे. त्यानंतर अर्नाळा सागरी पोलीस स्टेशनचे आम्ही अधिकारी, अंमलदार इथं तात्काळ घटनास्थळी हजर झालो. त्यानंतर सुरक्षेच्या दृष्टीने जे येथील गावचे जे लोक आहेत त्यांना आम्ही बाहेर केलेलं आहे. तसेच बंदर निरीक्षक निजाई सुद्धा इथं हजर आहेत आणि आता सदरच्या कंटेनरमध्ये काय आहे याबाबत सध्या कस्टमचे अधिकारी आणि कोस्टगार्डचे अधिकारी आल्यानंतर त्याची पाहणी करून पुढील योग्य ती कारवाई, कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
तुम्ही कोस्ट गार्डला कधी फोन केला होता, किती वाजता फोन केलेला आणि आता कधी वाजता?
कोस्टगार्ड डहाणूचे आहे, ते डहाणूवरून येत आहेत, ते लवकरच येतील. आता आले सुद्धा असेल जवळपास.
यामध्ये काय संशयास्पद?
सध्या तरी काही संशयास्पद वाटत नाही. माल जहाज वाहतूक जे आहे त्यातून तो कंटेनर पडल्याची शक्यता वाटते. तरी पण आपण सुरक्षेच्या दृष्टीने योग्य ती खबरदारी घेऊन सदर कंटेनरची योग्य ती तपासणी करण्यात येणार आहे.